नमस्कार, मी केरन कन्सल्टंट बाबासाहेब निचळ. आज आपण प्रकाश नलावडे, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी इथं आलेलो आहे. डिसेंबर एंडची लावण आहे ही, बरं का. तर खूप चांगले रिझल्ट यांना थोडंसं आपण विचारूया. प्रकाशराव, तुम्ही केरनची कन्सल्टन्सी घेतल्यापासून तुम्हाला या पिकामध्ये काय फरक जाणवतोय?
पिकामध्ये फुटवा भरपूर झालेला आहे. आणि उंची पण झपाट्यानं वाढलेली आहे. आणि जमिनीची सुपीकता पण वाढलेली आहे.
अच्छा, इथे दिसते आता कांद्याची साईज म्हटलं तर हे जवळजवळ 31 भर आहे. जाडी चांगली आहे, बरोबर आहे?
जाडी चांगली आहे, होय.
जाडी चांगली आहे. आता इतका पाऊस होता, जवळजवळ पाणी किती होतं या ऊसामध्ये?
पाणी 10 फूट होते.
10 फूट होतं, जवळपास 10 फूट पाणी होतं म्हणे. आणि अजून सुद्धा ओला इथं, तरी सुद्धा मातीमध्ये चांगला बदल आहे. काय म्हणता मातीमधला बदल?
माती भुसभुशीत झालेली आहे.
माती अगदी भुसभुशीत झालेली आहे. तर खूप चांगला असा हा रिझल्ट तुम्हाला दिसतोय.
दिसतोय, होय.
तुम्ही किती वर्ष झालं तुम्ही वापरताय कन्सल्टन्सी केरनचं?
7 ते 8 वर्ष झाली.
7 ते 8 वर्षापासून हे शेतकरी आपलं वापरत आहेत आणि तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहे, होय.
काय वाटतं तुम्हाला, किती ॲव्हरेज असं वाढेल असं वाटतंय?
अवरेज तरी गुंठ्याला कमीत कमी 1.5 1.75 तर पडतंय हा या पावसाच्या परिस्थितीत.
हा या परिस्थितीमध्ये.
हा, होय.
तर तुम्ही केरनचे हे पूर्णपणे वापरून तुमचं खोडवं पण आहे, आता ही लावण आहे, दुसरं खोडवं पण आहे.
लावण आहे. खोडवं पण आहे.
खोडव्याची काय परिस्थिती आहे?
खोडव्याची पण चांगली परिस्थिती आहे.
बरं, तुमच्या बाजूला बऱ्याच लोकांनी केलेलं आहे तुमच्या लावण, त्यांची काय परिस्थिती आहे?
लय जमीन आसमानचा फरक आहे.
केवढा फरक आहे?
तरी पण आमच्या आता 15-16 कांड्या तयार आहेत, त्यांच्या 8 कांडीवर ऊस आहे.
अच्छा अच्छा, बरोबर आहे. ते मग हे 15-16 कांड्या आपण मोजलेलं आहे आणि तिकडे समोरच ऊस आहे पलीकडल्या साईडला, संघच लावून केलेलं आहे, त्यांची 8 कांड्या ऊस आहे.
संघच लावून केलेलं आहे.
तर हे केरनचा हा फायदा तुम्हाला दिसून येतो.
दिसून येतो.
केरन कंपनीला माहिती दिल्याबद्दल आम्ही तुमचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद, नमस्कार.